हा,
छगन भुजबळांसोबत तुमचं समेट झालंय, त्यामुळे सध्या तुम्ही छगन भुजबळावर बोलत नाही अशी चर्चा आहे.
याला कोण असन भाऊ ह्यो पठ्ठ्या आता चर्चा करणारा? हा, अवघडच कार्यक्रम झाला हो. <laughs> कोण पठ्ठ्या असं समेट झाला म्हणणारा? त्याला वाटत असं बरं झालं तिकडं गेलं लफडं, तिकडं गेलं. त्यांचा महा समेट होऊच शकत नाही, कारण मराठ्यांचा सगळ्यात मोठा वाटोळ करणारा तो माणूस, 12 बलुतेदारांचा आरक्षणाचा वाटोळ करणारा सगळ्यात मोठा तो माणूस, गोरगरीब ओबीसीना न खाऊ देणारा सगळ्यात मोठा वाटोळ करणारा तो माणूस, मुस्लिम बांधवांना आणि 5% आरक्षण धनगर बांधवांना न मिळून द्यायला सुद्धा तोच जबाबदार आहे. त्याचं कारण सांगतो, त्याला आदिवासी बांधवांचे मतं घ्यायचे आणि आंदोलनाला इकडच्या धनगर बांधवांचा उपयोग करायचा. इतका चतुर प्राणी आहे तो. पण तो जोवर माझ्यावर बोलत नाही तो मी बळच बोलत नाही. तो बोलला की सुरू आपला दणका. आपण मराठा आरक्षण बोल सोडितच नाही. फक्त यांनी शहाणं व्हावं. माझ्या लोक सहकार्याला जे जाणून बुजून बोलून बसून ठेवलं जाते ते थांबवा. यांनी ते सहकारी जास्त पेटून उठायला लागले. जास्त कमी काम करीत होते पहिल्यांदा, आता जास्त करायला लागले, काम जास्त करायला लागले, आता जागृती जास्त करायला लागले.